महाराष्ट्रात महानगरपालिका निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापू लागलंय. मराठवाड्यातल्या 4 महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर, नांदेड वाघाळा, लातूर आणि परभणी या निवडणुका केवळ स्थानिक सत्तेसाठी नव्हे, तर प्रादेशिक राजकारणाची दिशा ठरवणाऱ्या ठरणार आहेत. या 4 महापालिकांचं सविस्तर आणि तांत्रिक विश्लेषण करणारा हा रिपोर्ट. मराठवाडा विभागात सध्या एकूण 4 महानगरपालिका आहेत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, नांदेड वाघाळा, लातूर आणि परभणी या चारही शहरांमध्ये मिळून जवळपास 30 लाखांहून अधिक लोकसंख्या, शेकडो कोटींचं वार्षिक बजेट आणि थेट नागरी सेवा पुरवठ्याची जबाबदारी आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका ही मराठवाड्यातील सर्वात मोठी महानगरपालिका आहे. अंदाजे लोकसंख्या 12 लाखांहून जास्त, नगरसेवकांची संख्या 115 अशी आहे. दरवेळी छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणूक धार्मिक मुद्दा केंद्रस्थानी असतो, परंतु यावेळी पाणीपुरवठा, स्मार्ट सिटी प्रकल्प, कचरा व्यवस्थापन आणि वाहतूक या प्रमुख निवडणूक मुद्द्यांवर सुद्धा ही लढत केंद्रित आहे. संभाजीनगरमध्ये MIMचे भाजपला थेट आवाहन नसले तरी सुद्धा गेल्या महानगरपालिका निवडणुकीत ध्रुवीकरणाचा राजकीय फायदा भाजपला अप्रत्यक्षपणे मिळाला होता, जो आताही मिळू शकतो. मराठवाड्यात काँग्रेस कमकुवत, राष्ट्रवादीचे अस्तित्व सुद्धा मर्यादित असल्यामुळे भाजपासाठी बरेच मैदान साफ आहे. आता बघूया नांदेड वाघाळा महानगरपालिकेबद्दल. ही पालिका राजकीय दृष्ट्या अत्यंत संवेदनशील मानली जाते. लोकसंख्या सुमारे 7 लाख, 81 नगरसेवक या महापालिकेअंतर्गत येतात. सीमावर्ती वसाहती, ड्रेनेज आणि पूर नियंत्रण हे मुख्य प्रश्न इथं आहेत. तसंच इथं परंपरागत राजकीय गटांमध्ये थेट सामना बघायला मिळण्याची शक्यता आहे. लातूर महानगरपालिका मराठवाड्यातली नियोजनबद्ध शहरासाठी ओळखली जाणारी पालिका आहे. जवळपास 5.5 लाख लोकसंख्या, 70 नगरसेवक लातूर पालिकेअंतर्गत येतात. इथले कळीचे मुद्दे म्हणजे पाणी पुरवठा योजना, रस्ते आणि आरोग्य सुविधा. प्रशासकीय कामगिरीविरुद्ध राजकीय दावे असा संघर्ष इथं दिसून येईल. यात आणखी एक महत्त्वाची पालिका म्हणजे परभणी महानगरपालिका. ही सर्वात नव्याने स्थापन झालेल्या महानगरपालिकांपैकी एक आहे. जवळपास 4 लाख लोकसंख्या, 2,61,000 मतदारसंख्या आणि 65 नगरसेवक यांची इथे जागा आहे. इथल्या निवडणुकीचा केंद्रबिंदू म्हणून आर्थिक स्वावलंबन, मालमत्ता कर व नागरी सुविधा या बाबींवर या निवडणुकीत जोर राहील.
गेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीच्या बाजूनं जो निकाल मराठवाड्यानं दिला तेच यश महापालिकेच्या निकालातही दिसून आलं, तर मराठवाड्यात महानगरपालिकेच्या निमित्तानं ग्राउंड लेव्हलपर्यंतही महायुतीची पकड आहे हे सिद्ध करेल. एकूणच कधी काळी काँग्रेस आणि शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मराठवाड्यात गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपला जोरदार यश मिळालं आणि आता या महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या निमित्ताने मराठवाड्यातल्या 4 महानगरपालिकांमध्ये पुन्हा भाजप आणि मित्रपक्षांची सत्ता येते का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे या महानगरपालिका निवडणुका मराठवाड्यावर कुणाची सत्ता हे अधोरेखित करणाऱ्या ठरणार आहेत. अशाच मुद्देसूद घडामोडी जाणून घेण्यासाठी NavaRashtraच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करायला विसरू नका.